रसम तुम्ही कधी ट्राय केलाय का? नसेल केला ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. सांबारपेक्षा खूपच जास्त पटीने चविष्ट लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात बनवायला झंझट नाही, अगदी झटपट बनून जातो. ज्यांना कोणाला ॲसिडिटी होते तुरीची डाळ किंवा सांबार वगैरे खाल्ल्यानंतर त्यांच्यासाठी ही एक बेस्ट रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. रसमसाठी एक विशिष्ट प्रकारचं वाटण केलं जातं, ते आधी आपण करून घेऊया. तर त्यासाठी एक चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं रसममध्ये जर काही असेल ना तर ते आहे काळ्या मिऱ्या म्हणजेच ब्लॅक पेपर. यांची क्वांटिटी मी थोडी जास्त घेत आहे. एक चमचा मी इथं ब्लॅक पेपर घेत आहे म्हणजेच काळ्या मिऱ्या. याची क्वांटिटी तुम्ही कमी अधिक सुद्धा करू शकतात. काळ्या मिऱ्या आवर्जून घाला कारण की रसममध्ये याचा फ्लेवर खूपच छान येतो. अजिबात स्किप वगैरे करू नका. आता यामध्ये ना अर्धा इंच आलं घातलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा कांदा असा रफली चिरून घातलेला आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला पाणी न घालता अगदी ओबडधोबड असं दळून घ्यायचं आहे. अगदी फाईन पेस्ट आपल्याला अजिबात करायची नाहीये, हलकंसं दरदरीत याला आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे मी इथं वाटण बनवून घेतलेलं आहे. लगेचच आपण रसम बनवून घेऊयात. तर रसम बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट बनून जातो. तर करायचं काय, कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून घ्यायची आणि त्यामध्ये आता पाव चमचा आपण हिंग घालायचं. हिंग घातलं ना तर ह्या जो रसम आहे याला खूप छान चव येते. हिंग आवर्जूनच घाला. या ठिकाणी तुम्ही दहा बारा कढीपत्ताची पानं सुद्धा घालू शकताय, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ते स्किप केलंय. आता यामध्ये आपण जे काही वाटण केलं तर काळी मिऱ्या, कांदा आणि लसणाचा तो इथे ऍड करायचा आहे. सोबतच दोन सुक्या लाल मिरच्या ऍड केलेल्या आहे आणि अगदी दहा बारा मेथी दाणा इथं मी ऍड केलेला आहे. मेथी दाणा जास्त अजिबात घालू नका, नाहीतर रसम खूप जास्त कडू होऊन जाईल. आता ही सर्व जिन्नस आपल्याला मध्यम फ्लेमवरती एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे, जेणेकरून यामधला जो कच्चेपणा आहे तो सर्व निघून जाईल. आता हे सर्व परतून झालं की यामध्ये मी चार मीडियम साईजचे अगदी लालबुंद असे टमाटे घातलेले आहे. टमाटे असे रफली चिरलेले आहे, काही जाड किंवा बारीक असं काहीही नाही. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून टमाटे लवकर सॉफ्ट होतील आणि आपला रसमही पटकन होऊन जाईल. आता व्यवस्थित मिक्स केलंय. आता याला झाकण लावून आपण पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. पाच मिनिटांनंतर बघू शकता टमाटे अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये मी इथं दोन चमचे सांबार मसाला घालत आहे. तुमच्याकडे जर रसम मसाला जर असेल ना तर तो तुम्ही इथे दोन चमचे नक्कीच घालू शकता. माझ्याकडे रसम मसाला नव्हता त्यामुळे मी इथं सांबार मसाल्याचा वापर केलेला आहे. पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेली आहे.
आता सर्व मसाले घातल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले हलकेसे परतले की यामध्ये मी मूठ भरून कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचे तुमच्याकडे देठं असतील तर ते सुद्धा तुम्ही येथे घालू शकता. त्यांचा फ्लेवर जो रिफ्रेशिंग आहे ना तो रसममध्ये खूपच छान लागतो. नक्कीच ट्राय करून बघा. एक दोन मिनिटानंतर हे सगळं व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी इतपत चिंचेचं पाणी घातलेलं आहे. बेसिकली मी चिंच भिजून घेतलेली होती आणि नंतर त्याला पाण्यामध्ये कुस्करून ते पाणी इथं ॲड केलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिटासाठी आणि हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण दोन ग्लास इतपत पाणी घालूयात. ट्रेडिशनली बघायला गेलं तर रसम हे खूप वॉटरी कन्सिस्टन्सीमध्ये असतं. तुम्हाला जर वॉटरी कन्सिस्टन्सीमध्ये रसम हवं नसेल तर तुम्ही यामध्ये हलकीशी तुरीची डाळ शिजून घालू शकतात. बघू शकतात रसमची कन्सिस्टन्सी मी इथं कम्प्लिटली वॉटरी ठेवलेली आहे. ही जी रसम आहे तुम्ही वड्यासोबत किंवा भातासोबत नक्कीच ट्राय करू शकतात, खूपच छान लागतो. आता यामध्ये थोडंसं मी कोथिंबीर घालत आहे फ्रेशनेससाठी. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पण ती क्लिप माझ्याकडून घेण्यात आली नाही, बस एवढाच प्रॉब्लेम आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एक दोन मिनिटासाठी उकळून घ्यायचे. उकळून झालं की यामध्ये आता आपल्याला एक चमचा इतपत गूळ घालायचा आहे. गूळ येथे आपण फक्त सर्व जे काही फ्लेवर्स आहेत ते बॅलन्स करण्यासाठी घालत आहोत किंवा गोड वगैरे करण्यासाठी अजिबात नाही. गूळ घातल्यानंतर यामधले जेवढे काही आंबट, गोड, कडू काही जे फ्लेवर्स आहेत ना ते व्यवस्थित बॅलन्स होतात आणि रसम खायला खूप मस्त आणि चविष्ट लागतं. आता एक दोन मिनिटासाठी रसम व्यवस्थित उकळून घेऊयात आणि लगेचच आपलं रसम खाण्यासाठी तयार झालेला आहे. रसमला इथं जास्त वेळ काही ठिकाणी शिजवतात, काही ठिकाणी नाही शिजवत. तुम्हाला आवडतं त्या ठिकाणी तुम्ही इथे करू शकतात. तर दोन तीन मिनिटानंतर हे व्यवस्थित शिजलेलं आहे, काढून घेऊयात आणि तयार झालं आपलं मस्त चमचमीत असं रसम. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसह.